नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण एका नवीन भरतीची तयारी करतोय आहे आणि ती आहे DMER भरती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याचे आपल्याकडे प्रिव्हियस पेपर्स उपलब्ध आहेत, आपल्याला ते सोडवायचे. आजच्या सेशनमध्ये आपण मराठी आणि इंग्रजी, ओके, इंग्लिश आणि मराठी हे दोन विषय बघणार आहोत. दोन्हीचे 15-15 प्रश्न या ठिकाणी आपण बघूया, जेणेकरून तुम्हाला कळेल की मला तयारी काय करायची. बघा, DMER ची जाहिरात निघालेली आहे. 1100 प्लस पदं या ठिकाणी आहेत. मोठी भरती आहे असं आपण म्हणूया. जागा चांगली आहे. तुमचं जे जे क्वालिफिकेशन आहे ते चेक करा आणि त्यानुसार आपला फॉर्म भरून टाका. संधी असणार आहे मोठी. बघा, प्रश्न पहिला मराठीचा. abhyas katta ॲप्लिकेशनवर आपण या परीक्षेची नवीन बॅच सुरू केलेली आहे. DMER ची अग्निपंख नावाची बॅच आहे. तुम्ही ती जॉईन करू शकतात. नोट्स मिळतील, टेस्ट पेपर मिळतील आणि या ठिकाणी सगळे सेशन सुद्धा मिळतील. खडाजंगी म्हणजे काय? प्रेमाचे भांडण, मैत्रीपूर्ण संबंध, एकमेकाला खड्याने मारणे, कडाक्याचे भांडण. खडाजंगी आम्ही कशाला म्हणतोय? कधी कधी दोघांमध्ये खडाजंगी होते. खडाजंगी होते म्हणजे काय? कडाक्याचे भांडण होते. खडाजंगी होणे म्हणजे कडाक्याचे भांडण होणे. वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. बघा, वाक्प्रचार, हमरी तुमरीवर येणे हा वाक्प्रचार तुम्हाला दिलेला आहे. हमरी तुमरी एकत्र आल्याने त्यांचे बळ वाढले. विशाल आणि सुराज हमरी तुमरीवर येताच अमोल घटनास्थळावरून निघून गेला. तृप्ती बागेत हमरी तुमरी खेळत होती. सचिन आणि आलोक यांची मैत्री म्हणजे हमरी तुमरी. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यायचं आहे. बघा, हमरी तुमरीवर येणं म्हणजे काय? काहीतरी वादविवाद होणे. विशाल आणि सूरज हमरी तुमरीवर येताच अमोल घटनास्थळावरून निघून गेला. हमरी तुमरीवर येणे. पुढे खालीलपैकी कोणता शब्द आहे? आरंभ या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. बघा, आरंभाचा समानार्थी शब्द कोणता नाहीये? सुरुवात, श्री गणेशा, प्रारंभ, विसावा. आता आरंभ म्हणजे सुरुवात, ते तर आपल्या समोरच आहे. प्रारंभ आपल्या समोरच आहे. श्री गणेशा आपल्या समोरच आहे. विसावा नव्हे. याला आणखी एक शब्द आहे ओनामा नावाचा. ओनामा, बराक ओबामा नाही, ओनामा म्हणजे प्रारंभ. विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. बघा, प्रश्न कसे येतात तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे. PYQ म्हणजे काय असतात, याच्या आधी काय विचारले गेलंय, त्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला ना तर तुमचं काम फार सोपं होतं. नाहीतर परीक्षेत येतं वेगळंच, आम्ही वाचतो वेगळंच. मग आता नोंदणी मुद्रांक शुल्काचे पेपर चालू आहे, आम्ही योग्य दिशेने अभ्यास केला नसेल ना, मग तो कितीही केला काही अर्थ नाही आहे. दांभिक, प्रामाणिक विरुद्धार्थी, ऐच्छिक, अव्यवहार्य, सुसंगत, विसंगत, उपस्थित, अनुपस्थित.
दांभिक, दांभिक म्हणजे काय? खोटारडा वगैरे आपण त्याला म्हणतोय. विरुद्धार्थी प्रामाणिक आहे. सुसंगतचा विरुद्धार्थी विसंगत आहे. उपस्थितचा विरुद्धार्थी अनुपस्थिती आहे. ऐच्छिकचा अनैच्छिक आला पाहिजे होता, अनैच्छिक. बघा इथे चुकतंय. पुढे अलंकारिक शब्द व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. बघा तुमच्या समोर आहे ना ऑप्शन सुद्धा दिलेले आणि तुम्हाला शब्द काय दिले बघा, अर्धचंद्र, खोटी आशा, गंडांतर, सत्यवचनी माणूस, मधाची बोट, हरिश्चंद्र, पुढे काढून टाकणे, भीतीदायक संकट. आता हरिश्चंद्राची फॅक्टरी किंवा राजा हरिश्चंद्र हे चित्रपट आपल्याला माहीत असतं. आता राजा हरिश्चंद्र म्हटलं की आम्हाला एकच आठवतं, सत्यवचनी माणूस. बस डीचं 2 हे म्हटलं की तुमचं काय काय कट होतं? तुमचं 2 कट होतं, तुमचं 3 कट होतं. <laughs> अर्धचंद्र देणे म्हणजे काय? एखाद्याला काढून टाकणे. गंडांतर म्हणजे काय? एखाद्यावर संकट येणे का? बघा 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गंडांतर म्हणजे भीतीदायक संकट. मधाचं बोट म्हणजे खोटी आशा दाखवणे. उत्तर तुमचं 1 नंबरचं आलं पाहिजे. खालीलपैकी कोणती कविता कुसुमाग्रजांची आहे म्हटलंय बघा. कुसुमाग्रजांची कविता कोणती? कना, वनवासी, निरोप, नवा शिपाई. बघा कुसुमाग्रज कविता कोणती आहे? कना ही कुसुमाग्रजांची कविता आहे, कना. पुढे माशी शिंकणे वाक्प्रचार. बघा माशी शिंकणे, कार्य पूर्ण होणे, अस्वच्छता पसरणे, अडथळा येणे, शुभ शकून होणे. एखाद्या कामामध्ये माशी शिंकते म्हणजे काय होतंय? अडथळा येतोय, काहीतरी विघ्न येत आहेत, माशी शिंकणे म्हणतो आपण. बघा समानार्थी शब्दाचा गट कोणता नाहीये, हे नाही फार महत्वाचं आहे बरं. नाहीतर मग तुम्ही म्हणाल अरे मला पहिलं दिसलं श्री, ललना, वनिता, वनिता आहे समानार्थी जमलं, उत्तर 1. रजनी, यामिनी, निशा, अरे रात्रीसाठी शब्द आहे जमलं. कनक, सुवर्ण, हेम, अरे कोणतं तरी एक बघितलं आणि दिलं उत्तर नाही. तुम्हाला कोणता गट नाहीये. वनराज, कपी, कुंजर. आता वनराज म्हणजे काय? माकड. कपी म्हणजे काय? कुंजर म्हणजे काय? बघा बरं, वेगवेगळे अर्थ आहे, त्यामुळे इथे 2 नंबरचं चुकत आहे. साहित्यिकांनी त्यांची टोपण नावं जोड्या लावा, जमलं पाहिजे. बघा काय दिलंय, 9 नंबरचा प्रश्न आहे. लोकहितवादींना आम्ही काय म्हणतो? कुसुमाग्रज, केशवसूत, बालकवी. बालकवी आता श्रावण मास येतोय. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. कुसुमाग्रज आम्ही कोणाला म्हणतोय? बघा 9 नंबरचा प्रश्न आहे. कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर. आणि केशवसूत कृष्णाजी केशव दामले. केशव वडिलांचा, सूत म्हणजे मुलगा.
आणि मग कुसुमाग्रज म्हणजे ते कुसुमाच्या आधीचा बहिणीचं नाव आहे का? इंटरेस्टिंग आहे. 9 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर 2 आलं पाहिजे. पुढे जातो. प्रणवचे सेजलवर खूप प्रेम होते, मात्र नेमकं काय झालं माहीत नाही. आता तिला प्रणवने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती आवडेनाशी झाली आहे. म्हणतात ना, म्हणजे एकदा हाती तेथे माती, नावडतीचे मीठ अळणी, दाम करी काम करावे तसे भरावे. 10 नंबरचा प्रश्न आहे, नावडतीची मीठ अळणी. एकदा आवडायला नाही लागली ना एखादी व्यक्ती तर मग तिने किती चांगलं काही केलं तर नाही आवडत. सधन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा सधन. सधन म्हणजे काय? निर्धन, कष्टाळू, मनमिळाऊ, श्रीमंत. विरुद्धार्थी विचारलं ना. 11 नंबरचा प्रश्न आहे, सधन धनाने युक्त, धन नसलेला निर्धन. ज्याच्याशी तुलना करायची आहे किंवा ज्याची उपमा दिली आहे तो घटक. बघा तुलना करायची आहे, ज्याची उपमा दिली आहे, उपमान, उपमेय, साधारण धर्म, साम्यवाचक शब्द. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, ज्याची उपमा दिली ना त्याला काय म्हणायचं? बघा मुंबईची घरं त्या कोंबड्याच्या खुरट्यासारखी. आता मुंबईची घरे हे उपमेय आहे, त्याला त्या कोंबड्याचं खुरटं जे आहे ना, ती खुरटं, त्या खुरट्याची उपमा दिली ना, ते उपमा दिली आहे ते उपमान आहे. ज्याची उपमा देतो का आपण त्याला आपण उपमान म्हणतो, हे लक्षात ठेवा. इंटरेस्टिंग आहे, म्हणजे वेगळं काही विचारलं नाही या परीक्षेला. हा जो पेपर झाला DMERचा, वेगळं काही विचारलं नाही आहे, जे तुम्हाला इतर परीक्षांना विचारतात तेच विचारले, फक्त ते व्यवस्थित करायचं. तुम्हाला या बॅचला ॲडमिशन घ्यायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर, या नंबरला तुम्ही DMERची लिंक पाठवा असा मेसेज करू शकता. तुम्ही बॅचला ॲडमिशन घेतल्यानंतर नोट्स पाठवा असा मेसेज करू शकता. DMER 1107 जागा आहे आणि मला वाटतं सध्या 1000 प्लस जागा एखाद्या याच्या निघतायत. ती चांगली संधी आहे. गट क ची भरती आहे. अग्निपंख पंख बॅच आहे, नावातच अग्निपंख आहे, तुम्हाला उडायला लावणार ही बॅच, म्हणजे भरारी घ्यायला लावणार, यशाकडे नेणार. मराठी, इंग्रजी, GK, तर्कक्षमता चारही, याचा सगळा सिलेबस, याचं अभ्यास नियोजन सगळं सगळं तुम्हाला abhyas katta ॲपवर मी अवेलेबल करून दिलं आहे. खालील शब्दगटांना योग्य क्रमाने लावा आणि अर्थपूर्ण वाक्य तयार करा. बघा जे पॅराजंबल असतं ना इंग्लिशमध्ये, तसंच या ठिकाणी मराठीमध्ये आहे. अर्थपूर्ण वाक्य तयार करा असं म्हटलंय. दगडाला नाना तऱ्हेने वापरले. बघा पहिलं. दुसरं, अश्मयुगात मानवाने आपले जीवन चुलीसाठी 3 दगड मांडण्यापासून मृताचे थडगे बांधण्यापर्यंत सुखाचे करून घेण्यासाठी. आता काय लो हे वाचायचंच नाही वरचं, डायरेक्ट खाली विधान वाचायचे. सुखाचे करून घेण्यासाठी दगडाला, अश्मयुगात मानवाने आपले जीवन सुखाचे करून घेण्यासाठी चुलीसाठी 3 दगड मांडण्यापासून मृताचे थडगे बांधण्यापर्यंत दगडाला नाना तऱ्हेने वापरले. मृताचे थडगे बांधण्यापर्यंत दगडाला नाना नाही, चुलीसाठी 3 दगड मांडण्यापासून मृताचे थडगे बांधण्यापर्यंत दगडाला नाना तऱ्हेने वापरले. अश्मयुगात मानवाने आपले जीवन सुखी करून घेण्यासाठी. बघा वाक्यरचना इथे असं घेण्यासाठी नाही वाक्याची शेवट होत नाही, मांडण्यापासून वाक्याचा शेवट होत नाही, आपल्याने वाक्याचा शेवट, मराठी वाक्याचा शेवट होतो क्रियापदाने. सरळ हे वाक्य तुम्हाला कळेल, 2 नंबरचंच येतं. पोलिसांकडून दंड करण्यात आला. हे जे कडून आहे ना, कडून उत्तर येत आहे. कडून कर्मकर्तरी, पुराण कर्तरी, नवीन कर्मणी, शक्य कर्मणी. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पोलिसांकडून दंड करण्यात आला. वाक्याचा प्रयोग ओळखा. कर्मकर्तरी, पुराण कर्मणी, नवीन कर्मणी, शक्य कर्मणी. कडून इंग्लिशमध्ये बाय. 14 नंबरचा प्रश्न आहे काय? कडून नवीन कर्मणी. हा नवीन कर्मणी आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. खरं म्हणजे याला कर्मकर्तरी असंही म्हटलं जातं का? दोन्ही आहे इथे, 1 आणि 3 आपण बघू शकतो. हा दोन्हीचं थोडंसं हा प्रश्न उत्तर मला थोडं कन्फ्युजिंग वाटतंय, कारण तो शब्द त्याला तिकडे आहे. लेखन नियमानुसार अचूक शब्द ओळखा. वसुंधरा कसा लिहायचा? वसुधरा, वसुंधरा, वसुंधरा, वसुंधरा कसा लिहिणार? अचूक वसुंधरा. हे बघा 2 नंबरचं उत्तर आलं पाहिजे, वसुंधरा. सुवर अनुस्वार आहे, सुवर अनुस्वार आहे, लक्षात ठेवा. सुरस्व आहे. आता इंग्लिशचे 15 प्रश्न, हे फार महत्वाचे. बरेच जण आहे ना इंग्लिशकडे दुर्लक्ष करतात. तुम्ही इंग्लिशकडे दुर्लक्ष केलं की तुमच्याकडे ते TCS IBPS दुर्लक्ष करतं. Arrange the sentence in the correct order to form a coherent paragraph. हे सरळ TCSचे पेपर लक्षात घ्या. 4 प्रश्न असेल आणि पेपर बाहेर आलाय म्हणजे तो TCS आहे. IBPSचे पेपर बाहेर येत नाही. IBPSचे पेपर कोणी म्हटलं की मी हे आणले तर ते मेमरी बेस आहे, त्यात IBPSचे कमी आणि बाहेरचे जास्त प्रश्न असतात. बघा इथे coherent paragraph. The reason is poor track conditions and RTI disclose. Vande Bharat Express is India's fastest train. Although built to hit a maximum of 180 km per hour, it is unable to do so. It has been running at an average speed of around 83 km per hour over the last 2 years. Coherent paragraph arrange करायचे सेंटेन्स. बघा 1 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही, पहिला मुद्दा कशाबद्दल चाललंय? वंदे भारत एक्सप्रेस बद्दल चाललंय. पहिलं वंदे भारत एक्सप्रेस ही फास्टेस्ट ट्रेन आहे. बीने सुरुवात करा. बीने सुरुवात होती, सरळ सरळ होती इथे. 1 आणि 3 कट झालं. आता वंदे भारत एक्सप्रेस बद्दल हे बोललं गेलं. पुढे काय? पुढे इथे म्हटलं ये म्हणजे the reason of poor track, direct poor ट्रॅकचं reason सांगतील का? इथे बोललं गेलं डी बद्दल, it has been running at an average speed. हा दुसऱ्या ॲव्हरेज स्पीड बद्दल तिच्या बोलले जाते, बरोबर, अराउंड 83 किलोमीटर हे म्हटलंय दुसरं. तिसरं सी म्हणू शकतो का? आल्दो जरी तिची मॅक्झिमम स्पीड 118 असली तरी ती त्याला अनेबल आहे. अनेबल काय आहे?
त्याचं रिझन पुअर ट्रॅक कंडिशन आणि ते RTI disclose झालं, हे शेवटी आहे. उत्तर इथे 4 नंबरचं आलं पाहिजे. पॅराजंबल नीट लक्ष द्या, उत्तर मार्क्स देणारे असतात ते. पुढे बघा, correct spelling misspelled. He join the online course, continue his studies without a break. Break, ब्रेकचं spelling बरोबर आहे का? बघा, कोर्सची स्पेलिंग बरोबर आहे का? विदाऊटची स्पेलिंग कशी आहे, अशी वरची की खालची आहे? आणि कंटिन्यूची स्पेलिंग वरची की खालची? वरील खालील, कंटिन्यू तुम्हाला कळतं की ते चुकलं, कंटिन्यू. 2 नंबरचं उत्तर. Select the most appropriate synonym of the given word to fill in the blank. बघा, overwhelm, overwhelm. The producers of the social drama were by the response of the audience. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, the producers of the social drama were by the response of the audience overcome, overrule, overturn आणि overthrow. The producers of the social drama were dash dash by the response of the audience. आता तो जो हे झालाय ना, तो भारावून गेलाय. कशामुळे? त्या ओव्हरहेल्ममुळे, म्हणजे ओव्हरहेल्म भारावून गेलाय तो त्यांच्या रिस्पॉन्समुळे. माफी असं रिस्पॉन्स हे भारावून जाणं म्हणजे ते ओव्हरकम केलं त्यांनी. ओव्हरकम यासाठी हा समानार्थी शब्द आहे, ॲप्रोप्रिएट सिनॉनिम, ओव्हरकम, ओव्हरहेल्म. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Select the most appropriate antonym of the given word. बघा, ॲप्रोप्रिएट अँटोनिम नॅरो. नॅरोचा विरुद्धार्थी शब्द काय? Minor, wide, slight, long. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ॲप्रोप्रिएट अँटोनिम नॅरो, वाईड. काय? Narrow, wide. पुढे select the most appropriate synonym given word. Astute हा शब्द आपण याच्या आधी घेतलाय खरं, अस्ट्यूट. 5 नंबरचा प्रश्न आहे अस्ट्यूट. चलाक म्हणतो आपण त्याला, कन्फ्यूज, परसेप्टिव्ह, हॉलो, स्टुपिड. आता चलाकला स्टुपिड तर येणार नाही, कन्फ्यूज येणार नाही. परस्पेक्टिव्ह, परसेप्टिव्ह हा शब्द चलाक. ओके, अस्ट्यूट हा शब्द सिनॉनिम विचारलाय आणि हे सिनॉनिम अँटोनिम्स तुम्हाला येतातच. Select the most appropriate option to fill in the blank. Hari dash dash his maths tables well before the test. Hari, आता वेल बिफोर the taste, आता बिफोर the taste म्हणजे टेस्टच्या आधी त्यांनी ते करून ठेवलेले. आता करून ठेवलेले म्हणजे भूतकाळात जाईल. Have learn, learn, learning, has learn. बघा, लर्निंग म्हणजे करतोय नाही येणार, बिफोर म्हटल्यावर आधीच झालंय ते. हॅज प्रेझेंट आहे, नाही आहेत. Have present आहे, नाही आहेत. Before past, learn his maths table well before the test. Select the most appropriate meaning of the given idiom. बघा, इडियमचा ॲप्रोप्रिएट मिनिंग तुम्हाला विचारला आहे.
To be like peas in a pod. बघा, 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता to be alike in every way, to share everything equally, to be fighting all the time, to study at the same school. म्हणजे या ठिकाणी ना समान क्षमतेचे जे हे असतात त्याच्यासाठी ही इडियम वापरली जाते. To be like peas in a pod, सगळे सारखेच आहे. To be alike in every way, to be alike in every way. Okay, महत्वाचं आहे. समान क्षमता वगैरे त्याच ठिकाणी ही इडियम वापरली जाते. ब्लंट म्हणजे काय? अँटोनिम, पण विरुद्धार्थी शब्द. आधी ब्लंटचा अर्थ माहीत आला पाहिजे, मग त्याचा विरुद्धार्थी blunt, clear, crisp, sharp, quick. 8 नंबरचा प्रश्न आहे. ब्लंट म्हणजे बोथट, धार नसलेला. मग धारदार काय? Clear, crisp, sharp, quick. Sharp म्हणतो आपण त्याला. शार्प म्हणजे धारदार. पुढे select the most appropriate option to fill in the blank. बघा बरं का, मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन म्हणतोय आपण त्याला. They dash a large number of CRPF personnel to maintain law and order. 9 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. They dash large number of CRPF personnel to maintain the law and order. Have deploy, deploys, had deployed, are deploy. आता इथे तुम्हाला आहे ना वाक्याचा काळ ओळखायचा आहे, काळानुसार वापरायचं आहे. इथे या वाक्यात जर बघितलं तुम्ही, पास्ट परफेक्ट आहे, पास्ट परफेक्ट आहे. CRPFचं जे काही त्या ठिकाणचं तुकडी आहे त्याला मेंटेन केलं होतं त्यांनी लार्ज नंबरमध्ये. हॅव नाही, डिप्लॉयज नाही, आर नाही, हॅड डिप्लॉय. बघा, काळ तुम्हाला ओळखता आला पाहिजे. भूतकाळात घडते, पूर्ण झाली क्रिया. त्यांनी ती तुकडी जी आहे, पर्सनल जी आहे, ती त्या ठिकाणी हे केली होती असं म्हटलेलं आहे. Given below are four jumbled parts of the sentence. Select the option that gives their correct order, forming a meaning and coherent sentence. बघा, 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. Quite easily. Like minded people. The agenda was pass by networking with. बघा, 10 नंबरचा प्रश्न, उत्तर देता आलं पाहिजे. तुम्हाला क्रम लावायचा आहे. आता बायने वाक्य सुरुवात होऊ शकते, मला आधी ते सांगा या ठिकाणी. म्हणजे असं जे तुमचे वेगवेगळे सेंटेन्स दिले, बायने होईल का सुरुवात? काय वाटतं तुम्हाला? प्रश्न भारी हा.
बायने तर सुरुवात नाही होत, सीने सुरुवात नाही होत, पहिलं ते कट करा. The agenda was pass, इथून सुरुवात होऊ शकते का? यस, होऊ शकते. द ने सुरुवात होऊ शकते. The agenda was pass, the ने सुरुवात म्हणजे सीने सुरुवात जर केली तर पहिलं येतं. बघू आपण मग. The agenda was pass quite easily होऊ शकतं, yes. By networking with like minded people, yes, जमलं. टाकून बघायचंय, एका रेषेमध्ये घेऊन बघायचंय त्याला, बसतंय ना तर जमलं. एक्सलेन्सचा अँटॉनिम. आता एक्सलेन्स म्हणजे आपल्याला माहिती आहे, आपण मराठीत वापरतो, तो किती एक्सलन्स आहे म्हणजे तरबेज आहे, एखाद्या गोष्टीमध्ये परफेक्ट आहे. मग तो जो परफेक्ट आहे त्याच्यासाठी तुम्हाला विरुद्धार्थी शब्द काय? अप्रोप्रिएट अँटॉनिम म्हटलंय. The substandard project report submitted by the student gave evidence of his dash excellence, importance, capacity, mediocrity, inclination. Excellence. 11 नंबरचा प्रश्न आहे. म्हणजे हा असाधारण आहे, याचा विरुद्धार्थी आहे साधारण, म्हणजे फार काही हुशार नसलेला, खूप तज्ज्ञ नसलेला, मेडिओक्रिटी म्हणतो आपण त्याला, मेडिओक्रिटी. एक्सलन्स विरुद्धार्थी mediocrity. Select the most appropriate meaning of the given proverb. बघा, मोस्ट अप्रोप्रिएट मिनिंग इंटरेस्टिंग आहे. प्रोव्हर्बचा मोस्ट अप्रोप्रिएट मिनिंग तुम्हाला विचारलाय. Rome wasn't built in a day, आणि ही प्रोव्हर्ब खूप वेळा विचारले गेले. माहिती, रोम काय एका दिवसात बांधलं गेलं नाही. It is not easy to defeat your enemies, to take times to do great things. History is complicated subject. The Romans were very powerful at one time. Proverb तुम्हाला विचारले. Rome wasn't built in a day. 12 नंबरचा प्रश्न आहे. It takes time to do great things, म्हणजे मोठ्या गोष्टींसाठी वेळ लागतो. 12 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. Several dignitaries are expected dash the state for the political gathering. बघा, several dignitaries are expected, visiting, to visited, to visit, visits. 13 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Several dignitaries are expected. आता इथे ना इन्फिनिटिव्ह येणार आहे, infinitive, the state for the political gathering. आता इन्फिनिटिव्ह येतो म्हणजे काय होतो? इन्फिनिटिव्ह काय असतं तेवढं मला सांगा. व्हिजिटिंग येईल? नाही. व्हिजिट्स येईल? नाही. टू येईल, पण टूच्या पुढे इन्फिनिटिव्हमध्ये नेहमी V1 असतो. To visit the state for the political gathering. Given below are four jumbled parts of a sentence. Select the option that gives their correct order, forming a meaningful and coherent sentence. तेच झालंय, रिपीट झाला, सॉरी. पुढे तुम्हाला विचारलं मिसपेल्ट वर्ड, स्पेलिंग कुठे घोळ होतोय. Hira was determined to tackle the issues that were affecting the professional goals. ते प्रोफेशनलमध्ये ना एकच एस वापरलाय, माफी असो, इथे डबल झालं माझ्याकडून.
मग डिटरमाइन, हा डिटरमाइन बरोबर आहे की हा डिटरमाइन बरोबर आहे? हा इश्यू बरोबर आहे की वरचा इश्यू बरोबर आहे? हा वरचा टॅकल बरोबर आहे की खालचा टॅकल बरोबर आहे? प्रोफेशनल कोणता बरोबर आहे? कोणता बरोबर, वरील की खालील? Professional, PROFESSIONAL, professional. हा 4 नंबरचा प्रोफेशनल तुमच्यासाठी योग्य आहे, प्रोफेशनल. ओके, आन्सर की या ठिकाणी तुम्ही बघतायत. ABHYAS katta app आहे, अग्निपंख बॅच आहे DMER भरतीची, तुम्हाला नक्की जॉईन करता येईल आणि आपला अभ्यास सुरू करता येईल. थांबूया, धन्यवाद.